कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेले शिरसगाव येथे श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये 26 जानेवारी 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यासाठी कोपरगाव येथील नामांकित विधितज्ञ वकील ॲडव्होकेट मनोहर येवले व मेजर दिनेश ज्ञानेश्वर निकम, शिर्डी एअरपोर्ट CISF हे होते. तर यांच्या समवेत श्री गोविंद जाधव, रावसाहेब जाधव, विनायकराव धट आणि मलिक व दत्तात्रय मलिक, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य केशवरावजी भवर, शाळेचे मॅनेजिंग डायरेक्टर स्वप्नील भवर, शाळेचे प्राचार्य दीपक चौधरी हे प्रमुख उपस्थित मान्यवर होते. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले ते मुलांनी केलेली परेड, तिरंगाला दिलेली सलामी व मानवंदना व प्रजासत्ताक दिनानिमित्त बालगोपालांनी देखील आपली भाषणं करत देशभक्तीपर गीते, कवायत, बैठकी, विविध उपक्रम प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित करण्यात आले होते. यामध्ये विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान व या संविधानावरच देश चालतो आणि संविधानावर देश चालत असला तर लोकशाही गणराज्य भारतामध्ये आहे. भारत हा प्रगतीच्या मार्गावर आहे. यामध्ये शिक्षण, धर्म, जात, पंथ या सर्वांना समान मार्गात आणण्याचे कार्य इंग्लिश मीडियम स्कूल करत असून यामध्ये इथे विद्यार्थ्यांना शालेय ज्ञानाबरोबरच आध्यात्मिक धडे देखील समानतेने, एकात्मतेने, एकतेने संपूर्ण धडे मोठ्या प्रमाणात दिले जात असल्याचे सांगण्यात आले आहे. यामुळे मुलांना कायद्याविषयक अभ्यासक ज्ञान मिळावे म्हणून ॲडव्होकेट येवले यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना या ठिकाणी वाव देत आपण आपली सुरक्षा कशी करावी याबद्दल कायद्याचे ज्ञान या ठिकाणी दिले आहे. तर प्रमुख अतिथी म्हणून आलेले मेजर निकम यांनी आपण ग्रामीण भागातील तरुणांसाठी सैन्य भरतीपूर्वक प्रशिक्षण, अधिकतम ग्रामीण भागातील विद्यार्थी सैन्यात भरती व्हावे व त्यांचे स्वप्न साकार व्हावे म्हणून प्रशिक्षण केंद्र चालवत असल्याचे देखील सांगितले आहे. तर संस्थेचे अध्यक्ष केशवरावजी भवर यांनी या सर्व यशामागे माझे शिक्षक, विश्वास तसेच विश्वासू पालक, आज्ञाधारी विद्यार्थी यांचे कष्ट असल्याचे सांगितले आहे. आणि शाळेत लवकरच सायन्सची अद्ययावत लॅब उभारून AIच्या बाबतीतली लॅब या ठिकाणी उभारण्यात येणार असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. तर शाळेचे मॅनेजिंग डायरेक्टर स्वप्नील भवर यांनी आलेले मान्यवर तसेच पालक, विद्यार्थी, पंचक्रोशीतील शिक्षणप्रेमी समाजाला या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहे. आपण या कार्यक्रमाच्या प्रसंगी विद्यार्थ्यांनी जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी तसेच थोर महापुरुषांना अभिवादन करत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन विविध उपक्रम व सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून पालकांसमोर सादरीकरण करून आपली सर्वांची मने या ठिकाणी जिंकली आहे.
आज 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल, शिरसगाव सावळगाव या ठिकाणी ध्वजारोहण करण्याचा योग मला या ठिकाणी मिळाला. संस्थेचे चेअरमन सन्माननीय आमचे मित्र केशवरावजी भोवरसाहेब, स्वप्नीलजी भोवरसाहेब हे या शिक्षण संस्था ही चालवतात. तर या शाळेत आल्यानंतर एवढी ग्रामीण भागातली शाळा असून यामध्ये ज्या गोष्टी पाहायला आणि अनुभवायला मिळाल्या त्याकरून खरोखरच मला कौतुक करावं तितकं थोडं आहे या स्कूलचं. त्याचं कारण बऱ्याच शाळांमध्ये यापूर्वी जाण्याचा योग आला, बऱ्याच गोष्टी बघण्याचा योग आला, परंतु खास करून या इतक्या ग्रामीण भागामध्ये असलेल्या या शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थ्यांची असलेली शिस्त, त्यांचे संस्कार आणि विद्यार्थ्यांना घडवण्याची असलेली शिक्षकांची जी काही पद्धत आहे खरोखर खूपच आवडली. अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी विद्यार्थ्यांना केलं जातं आणि शैक्षणिक संस्थेतसुद्धा असलेल्या सोयीसुविधा हे बघता या संस्थेचे चेअरमन सन्माननीय भवरसाहेब यांचं पण कौतुक करावं असं वाटतं आहे, कारण त्यांनी एवढ्या ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारच्या अतिशय अद्ययावत स्कूल चालून हा ग्रामीण भागातला असलेला जो काही टॅलेंट आहे हा त्यांनी ओळखला आणि त्या टॅलेंटला एनकॅश करण्यासाठी हे स्कूल या ठिकाणी चालून त्यांना निश्चितच या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा अतिशय प्रगतीचा आलेख उंच जाईल याबद्दल तीळ मात्रही शंका नाही. तर या सर्व विद्यार्थ्यांचे आणि संस्थाचालक आणि सर्व शिक्षकांचे मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो आणि आभार मानतो. जय.
आपल्या समाजामध्ये मार्गदर्शन करायला येत असतात, त्यावेळेला कायद्याच्या भाषेमध्ये विद्यार्थ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करणार?
विद्यार्थ्यांना निश्चितचपणे मी माझ्या भाषणातही म्हणालो की अगदी सुरुवातीपासूनच आपल्या करिअर ओरिएंटेड असं राहिलं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारे बेकायदेशीर कृत्य आपल्याकडून होणार नाही. कारण जर एखादं कळत नकळत बेकायदेशीर कृत्य होत असताना वयाची अट नसते, वयाची मर्यादा नसते आणि बालवयात जर एखादं बेकायदेशीर कृत्य जर झालं, चुकून कायदा हातात घेतला गेला तर त्याचा परिणाम संपूर्ण करिअरवर कसा होऊ शकतो हे या ठिकाणी मुलांना मार्गदर्शनामध्ये मी सांगितलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं बेकायदेशीर कृत्य आपल्याकडून होता कामा नये.
आज शाळेमध्ये 26 जानेवारीच्या झेंडावंदनासाठी ॲडव्होकेट येवले साहेब आणि मेजर निकम साहेब हे दोघं मेन पाहुणे म्हणून होते. दोघांचं एवढंच आहे की कायद्याचं रक्षण करता, एक सीमेचं रक्षण करता आणि हे आमच्या मुलांना पण त्याचे ज्ञान व्हावं, त्याचं थोडंसं आकलन व्हावं या संदर्भामध्ये आपण तो विचार करत होतो. आणि तुम्ही जर बघितलं गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आम्ही जेवढं AIबद्दल आज बोलतो आहे, थोड्या दिवसामध्ये आमची AIची लॅब पण तयार होणार आहे, अटल टिंकरिंग लॅब पण तयार होणार आहे. 11वी 12वीला ज्या लॅब लागतात, ज्या सुविधा लागतात, तर एक या 2 महिन्यामध्ये आम्ही इथं निश्चितच तयार करतो आहे. आणि दुसरी गोष्ट जर बघितली तर आम्ही सायन्सवरती बोलतो, आम्ही सगळ्यावरती बोलतो, पण सगळ्यात महत्त्वाचं असं पण आहे की आमच्या मुलांना इथं दररोज प्रार्थनेच्या वेळी गीतेचे पाठ पण होतात. आम्ही वर्षामध्ये पूर्ण गीतेचा अभ्यास आमच्याकडे केला जातं. आमचं गोरे सर म्हणून आहे, त्यांना ती जबाबदारी आहे आणि वर्षभरामध्ये गीता पूर्ण करायची आणि गीतेचं जे काही मराठीमध्ये अनुवाद आहे ते पण मुलांना सांगायचा, हे कामसुद्धा आम्ही इथं करतो. म्हणजे खऱ्या अर्थाने आम्ही सायन्सला पण मानतो आणि आम्ही धर्माला पण इथं धर्माचं पण ज्ञान इथं दिलं जातं. आणि खऱ्या अर्थाने जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये प्रचंड टॅलेंट आहे. या मुलांना फक्त थोडासा आकार देण्याची गरज आहे. निश्चित ही संस्था सर्व शिक्षकाच्या माध्यमातून, पालकाच्या माध्यमातून, सगळ्यांच्या माध्यमातून ही निश्चित भविष्यात चांगल्या प्रकारे करेल. आणि त्याचंच एक उदाहरण, आत्ता पिंपळगाव बसवंतला आमच्या काही मुलांनी ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला आणि त्या भागमध्ये बऱ्याच 3-4 मुलांना तिथं बक्षीसही मिळालं. आणि त्या संयोजकांनी सांगितलं की ह्या मुलांचे जे काढलेले चित्र आहे हे आर्ट ऑफ गॅलरी झिम्बाब्वेमध्ये आम्ही ठेवणार आहोत आणि तिथं जर ती विकल्या गेली, जे काही पैसे येतील त्या मुलांना आम्ही पाठवणार आहोत. या प्रकारे अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये आमची मुलं आज येत आहेत, अनेक स्पर्धा परीक्षा मुलं देत आहेत आणि चांगल्या चांगल्या याच्यामध्ये निश्चित ह्या शाळेचे विद्यार्थी आपलं कौशल्य दाखवत आहे. मग त्याच्यामध्ये विज्ञान प्रदर्शन असू देत, त्याच्या चित्रकला असू देत, अशी कितीतरी याच्यामध्ये आज आपली गुरुदत्तची मुलं चमकत आहे आणि ते एक मानाचं किंवा एक अभिमानाची बाब निश्चित आहे. धन्यवाद.
म्हणून या किंवा प्रमुख अतिथी म्हणून ज्यावेळेस आलात, काय वाटतं तुम्हाला या ग्रामीण भागाची शाळेकडे बघून किंवा विद्यार्थ्यांना बघून?
ॲक्च्युली माझ्या 17 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये मी आज पहिल्यांदा गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल शिरसगाव येथे पवार सरांनी आमंत्रित केलं आणि मी आज माझी पहिली वेळ आहे, ती पहिली वेळेमध्येच मी आज स्पीच देण्यासाठी उभा राहिलो आहे. आणि इथं आल्यानंतर एक म्हणजे कुठंतरी म्हणाला असं एक मन उर भरून आलं की आजही आपल्याला अशा लोकांकडून किंवा आपल्या पब्लिककडून इतका म्हणजे जे आपल्याला आम्हाला असं वाटतं की आम्ही सरहद्दीवर आहे, आम्हाला कुणी ओळखत नाही, पडद्याआड आहे. परंतु ज्यावेळेस सुट्टीवर येतो ना त्यावेळेस समजतं की नाही, पडद्याच्या बाहेरसुद्धा आम्हाला खूप रिस्पेक्ट आहे आणि तो रिस्पेक्ट आज या शाळेने आम्हाला म्हणजे दाखवून दिला की आणि ही देशसेवा आम्हाला म्हणजे बघितल्यानंतर आम्हाला आणखीन देशसेवा करण्याची किंवा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत असतो. आणि ह्या गोष्टीतून मुलांनासुद्धा देशाबद्दलचं प्रेम एक युनिफॉर्ममध्ये सोल्जर बघितल्यानंतर एक उत्पन्न होतं आणि छोटासा प्रयत्न त्यांनी आज माझ्या माध्यमातून इथं मुलांना मला बोलून मुलांना देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याबद्दल मी या संस्थेचा खूप आभारी आहे आणि मुलांना आणखीन थोडंसं पुढच्या स्टेपमध्ये जे सरांनी आज 10वीपर्यंत, सर आज 10वीपर्यंत इथं कंप्लीट, 11वीपर्यंत, 11वी 12वी जे बी 10वी आणि 12वीनंतर जे स्पर्धा परीक्षा आहेत, जसे की पोलीस भरती असेल, सैन्य भरती असेल, आर्मी असेल, नेव्ही, एअरफोर्स, या सर्व विभागामध्ये ज्या मुलांना इच्छा मनामध्ये आहे पण त्या त्यांना पूर्ण करता येत नाही किंवा त्या कशा करायच्या, ह्या वेळोवेळी जर असे मार्गदर्शन शिबिर जर सरांनी इथं ठेवत राहिले तर त्या मुलांना नक्कीच त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यास मदत होईल.
11वीपर्यंत.
आणि एक छोटासा प्रयत्न माझ्याही माध्यमातून मी आमच्या उक्कडगाव येथे एक भरारी करिअर अकॅडमी म्हणून मी भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र चालू केलं आहे. आणि ते खास आणि खास जसं भवर साहेबांनी या ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी जी उभं केलेली ही संस्था आहे, सेम सेम टार्गेट माझं सेम आहे की त्यांना गावातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिथं मी एक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र सुरू केलेलं आहे आणि त्यातून मी मुलांना देशसेवा घडवण्याचं कार्य हाती घेतलेलं आहे.
प्रथम आज श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजतर्फे मी सर्व ग्रामस्थांना, आमच्या सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना 26 जानेवारी म्हणजेच रिपब्लिक डेचं खूप साऱ्या शुभेच्छा देतो.